सांगली मतदारसंघाचा तिढा प्रसन्न आपल्या समोरच आहे.
खरंय.
चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसमध्ये नाराजी आहे आणि विशाल पाटील यांनी सुद्धा या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांनी दोन अर्ज दाखल केले, काँग्रेसकडनं आणि एक अपक्ष अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे.
हो,
आता ही नाराजी,
शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना एबी फॉर्म मिळेल, काहीतरी मार्ग निघेल. आपण परवा बातमी काल सुद्धा दिली होती, पृथ्वीराज चव्हाण यासाठी म्हणतायत की उत्तर मुंबई तुम्ही घ्या, शिवसेनेने घ्यावा आणि सांगली काँग्रेससाठी सोडावा.
होय, अगदी. आणि चंद्रहार पाटील मला वाटतं आज अर्ज भरणार आहेत आणि त्यासाठीच इथे नेत्यांची मांदियाळी आपल्याला दिसून येईल.
हो, अर्थात निवडणुकीच्या गंमत अशी असते नम्रता, आपल्याला कल्पना, आज जरी अर्ज भरला तरी अर्ज मागे घेण्याच्या दिवसापर्यंत हा सगळा ड्रामा आणि सस्पेन्स कायम राहणार आहे.
हो, अगदी अगदी. आणि आता महायुतीला इथे अंतर्गत आव्हानच उभं राहिल्यामुळे त्यांच्यासमोरची वाट आता खडतर होते की ही नाराजी शमवण्यात त्या नेत्यांना यश येतं किंवा सांगलीच्या बदल्यात उत्तर मुंबई असे काही साटलोटं होतं हे बघायला लागेल. स्वप्नील पाटील आपल्याला अपडेट देत आहेत. स्वप्नील, sanjay raut पोहोचलेले आहेत, आज मोठं शक्ती प्रदर्शन असेल इथे महाविकास आघाडीचं.
नक्कीच नम्रता, जर आपण पाहिलं तर आता आज चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्यासाठी sanjay raut सध्या सांगलीमध्ये पोहोचले आहेत. सोलापूर विमानतळावर sanjay raut यांचं आगमन झालेलं आहे आणि यानंतर आता सांगलीमध्ये मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन ठाकरेंच्या शिवसेनेकडून तसेच महाविकास आघाडीकडून करण्यात येईल. त्यानंतर दुपारी 12 वाजण्याच्या आसपास चंद्रहार पाटील हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. नम्रता.
धन्यवाद स्वप्नील या सगळ्या माहितीबद्दल. तर चंद्रहार पाटील आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील महायुतीकडनं, शिवसेनेकडून त्यांना उमेदवारी माफ करा, महाविकास आघाडीकडनं, शिवसेनेकडनं, शिवसेना ठाकरे गटाकडून त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी sanjay raut या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
हो
आज महाविकास आघाडीकडनं जोरदार शक्ती प्रदर्शन असणार आहे. आज महाविकास आघाडीचे आणखी कोण कोण नेते या ठिकाणी उभे राहतात, काँग्रेसचे कोण नेते या ठिकाणी उभे राहतात हे आपल्याला बघायला लागेल, कारण विशाल पाटील यांचा सुद्धा उमेदवारी अर्ज या ठिकाणी आहे आणि काँग्रेसच्या गोटात नाही म्हटलं तरी कुठेतरी थोडासा किंतु आहे.
हो, आणि खास करून ज्या नावांकडे आपलं प्रामुख्यानं लक्ष असेल ते म्हणजे विश्वजित कदम हे काँग्रेसतर्फे असल्यामुळे आणि सांगली जिल्ह्याचे नेते असल्यामुळे ते यावेळी अर्ज भरताना उपस्थित असतील का?
हो
नक्कीच जयंत पाटील नक्कीच असतील, कारण त्यांची काही अडचणच नाहीये, त्यांचा यामधला रोल तसा काही अतिशय मर्यादित आहे.
हो,
पण काँग्रेसतर्फे कोण असेल जसं तू आता विचारलंस ते मात्र महत्त्वाचं ठरेल.
अगदी. आणि या सगळ्यामध्ये एक दुखरी नस असते तसं एक सूचक विधान काल विश्वजित कदमांनी केलेलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की वेळ आल्यानंतर त्याबाबत भूमिका घेऊ.
हो हो, पुण्याच्या सभेत.
आता ती वेळ आज अर्ज भरायच्या वेळेला येणार आहे की